सर्वच पक्षातून आलेले आमदार सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी सर्व सदस्य सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच व्यासपीठावरती फक्त अंदा दोन मिनिट बोलणार आहे पण घटनाक्रम कसा झाला ह्याच मी सांगणार या प्रकारामध्ये बघा बरं का माणूस की कशी असते बघा तो जो वाचमन होता तो बौद्ध समाजाचा होता संतोष अन्ना देशमुख हा मराठा समाजाचा होता जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली तो खंडणीचे हे जे वाल्मीक अन्नाकरांचे हे जे गुंड लोक तिथं गेले होते ते वॉचमननी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या बरोबर आहे की नाही विषय जे जाती पाती राजकारण आपल्या महाराज जिल्हा आमचा म्हणतो आमचा जिल्हा पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे मी ठामपण म्हणतो ह्या वाल मी करायला म्हणून आवर्जून आपल्याला इथं सांगेल कि या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्व जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठू आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले सगळ्यांनी कळकळून मी तर विरोधी पक्ष बांधकावरती आहे पण थसना तर भाजप मध्ये येत नादा तर ना आमचे छाती ठोकून बनल्याला आत्ता का बनलेत ते आणि सगळ्यात महत्वाच कि सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे त्या माणसासाठी एक टाळ्या <स्थारी> सगळ्यांसाठी हा काय कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी तिथं सभागृहा समोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाही आमचं एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष आणणार तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात अजून पाच मिनिट तर अण्णा जर तिथं बोलले असेल सभागृह ढस रडलं असत तिथं हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय त्याच्यामुळं काळजी करू नका नकानी पवार साहेब अभिनंदी पवार साहेब तुम्हाला मी म्हणलो होत लोकांमध्ये रोष आहे लोकात शांतता आहे पण जेव्हा मोर्चा निघाल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जाती पातीचा मोर्चा नाही ह्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम बौद्ध अठरा पकड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये एक माणूस आपल्याला गेलेला आपल्या घरचा माणूस गेलेला आहे तिला न्याय देण्यासाठी इथं जमलेले साहेब आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली एस पी साहेब ची बदली झाली या दोन चार दिवसामध्ये कडक कारवाई होती हे पण पन प्रामाणिकपणे आम्ही सांगतो काही अटक झाले दोन नंबरचे धंदे बंद झाले पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा एकाच ठिकाणी अडकतो या त्याला फक्त त्या खंडीच्या गुन्ह्यामध्ये अजून अटक नाही आवड साहेब दुसरी गोष्ट त्याचा कनेक्शन डायरेक्ट लागतंय त्या खंडी मुळे तीनशे दोन मध्ये एकोणीस दिवस झाले अजून सुद्धा त्याला तर एका गुणामध्ये अटक नाही आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून त्याचं तीनशे दोन मध्ये कट कारस्थान नेमलेलं आहे त्याचा तपास होत नाही बाकीच्या गोष्टी आहेत आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला दसांना अन तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना हे वाल्मिक अंधाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबांचं आहे मागणी आहे की एक मला बोलून द्या व्यवस्थित